कुंभ राशी एक ते एकतीस मार्च दरम्यान स्फोट होणार. या गोष्टींमुळे तुम्ही होणार करोडपती. कुंभ राशींच्या लोकांना तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल. मी एक गुप्त बातमी घेऊन आली आहे. एक मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण परिसरात तुमची चर्चा होणार आहे. तुमच्या घरातील कोणालाही, अगदी तुमच्या भावालाही माहिती नाही आणि सांगायचेही नाही, कारण हे सत्य आहे, काही सामान्य सत्य नाही. जवळच्या लोकांना कळले तर ते तुमचा सर्वनाश करू शकतात. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक चमत्कार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही सांगणार आहे जे आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला ही एक गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते. अगदी शेवटची वेळ आहे, चालू वेळ आहे. जर तुम्ही अजूनही या चिन्हाकडे दुर्लक्ष केले असेल तर आम्हाला हे देखील माहिती नाही की तुम्हाला पुन्हा इतकी मोठी कधी संधी मिळेल किंवा तुम्हाला कधी संकेत मिळतील. म्हणूनच आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे, तुमची कुंडली गेली अनेक वर्ष दुःखाने भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःख दूर होणार आहेत. तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल तर तुमचे जीवन खूप मोठे होईल. आम्ही तुम्हाला सांगत आहे की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग सत्तर वर्षातून एकदाच तयार होतो. याआधीही सत्तर वर्षापूर्वी हा योग तयार तुमच्या कुंडलीत आला होता. त्यामुळे तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याचीही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहेत. आम्हाला माहीत आहे की तुम्ही चिंतेत आहात. गेल्या पाच वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा आम्हाला जादू जादूटोणा करून फसवले आहे, पण तुम्ही कधीही कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत राहिलात, कारण तुमचे देव किंवा देवींचे आशीर्वाद, तुमच्या देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. तुमचे देव किंवा देवींचे आशीर्वाद हे देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. त्यामुळे शत्रू इच्छा असूनही तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत. परंतु आज शक्तीच्या या वाईट युक्तीचा आणि जादूटोणाचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन, तुमचे देवी जीवन दैवी जीवन खूप बदलणार आहे. आता तुम्हाला या तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आहेत. जेव्हा तुम्ही काही विचार करता तेव्हा तुम्ही नेहमी या उलट होते. तुमच्या आणि मित्रांसोबत खूप वाईट होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःख आली आहेत. तुमच्या आयुष्यात अनेक घटना घडून गेल्या आहेत ज्या तुम्हाला समजूनही शकल्या नाहीत, तुम्हाला समजतही नाहीत. असं अचानक घडलं कसं, असं काही घडायला नको होतं.
तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. मी आज तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. मला माहिती आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यातले दुःख आहे, तुम्हाला कोणीही साथ देत नाही, कोणीही तुम्हाला स्वतःचे म्हणून स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला या सर्व समस्यांचे समाधान सांगत आहे. तुमच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला दुःख लपवायची गरज नाही. तुमच्या सुखाची जबाबदारी मी घेतील. तुमच्या ग्रह ग्रहांमध्ये बदल झाले आहेत. येथे चोवीस तासात तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी दिसेल. हा कार्यक्रम चुकवू नका. हा व्हिडिओ खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे. आम्ही तुम्हाला याहूनही मोठे सत्य सांगू. गेल्या पाच वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही पडला आहात आणि प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या नशिबाला दोष दिला आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला वाईट वाटले की माझे नशीब वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि तुम्ही नेहमीच निराश झाला आहात. तुम्हाला नेहमीच पराभवाला सामोरे जावे लागत आहे. याचं कारण तुमचं नशीब नाही की तुम्ही मेह तुमच्या मेहनतीत कुठलीही कसर सोडली नाही. त्यामुळे नशिबाला दोष देणे थांबवा आणि या व्यक्तीचे तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. तुम्ही आयुष्यात कोणतेही कारण आनंदी राहू शकता. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे, त्याला फक्त तुमच्या आयुष्यात दुःख निर्माण करायचे आहे. तुमच्या आयुष्यात विनाश कसा आणायचा आहे. तुमच्या जीवनापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे ह्या व्यक्तीला. ही व्यक्ती दुसरी कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की तुमच्या आजूबाजूला तुमचे कोणीही नाही, तुमचा स्वतःचा भाऊही नाही, तरच तुम्ही हे सत्य आहे का कधी कधी तुमच्या जवळचे लोकसुद्धा जीवाचे शत्रू असतात आणि तुम्ही हे समजू शकत नाही. आज तुम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला या व्यक्तीचे नाव उघडपणे सांगू, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते की तुम्ही आनंदी असावे, आनंदी राहावे, हा आमचा एक उद्देश आहे. म्हणूनच तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो, आम्ही सर्व शत्रूंना दूर करू शकतो असे सांगत राहू. आयुष्यभर कटुसत्य म्हणून सदस्यत्व घेताना कंजूस होऊ नका. बघा, ती व्यक्ती दुसरी कोणीही नाही, अशी ती व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुमच्यासोबत असते. कधी कधी तुमच्या घरी येते. अहो, तो माझा भाऊ आहे, तो माझा मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण नातेवाईक, माझे नातेवाईक नसावा. ही माझी सदिच्छा आहे की तो माझ्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधीकधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हेच तुमच्या जीवनात घडते. तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणताही मकर राशीचा व्यक्ती तुमच्या सर्वात मोठा शत्रू आहे. धनुराशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते, पण तुम्ही तुमचे कर्तृत्व चांगले ठेवले आहे.
कर्तृत्व. मग आता भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा छप्पर फाडके देतो. आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माची फळं देणार आहेत. माणसाने फक्त आणि फक्त चांगले कामच माणसाच्या बरोबरीने चालले आहे. गेली पाच वर्ष तुम्हाला काही मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही कधी कधी कोणाचा वाटा हिसकावूनही घेतला नाही. कोणाशी खोटे बोलून तुम्ही कधीही कोणाचा अपमान हिसकून घेतला नाही. पण तरीही या जगाने तुमची खूप बदनामी केली आहे. या लोकांवर अन्याय झाला आहे, त्यांची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे की त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दाचा पश्चाताप होईल. मग हे ते तुमचे तुमच्या पाया पडतील आणि तुमच्या पायाशी येतील, डोक्यावरून हात मारून माफी मागतील. मग ती वेळ तुमची असेल, तोपर्यंत तुम्ही थांबा. धनुराशीची व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू आहे, लक्षात ठेवा. धनुराशीची व्यक्ती सर्वात मोठी शत्रू आहे. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनांमध्ये कोण आहे ती व्यक्ती, कोणाची रास धनु आहे, तुमच्या आयुष्याच्या मागे लागले आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करू इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात आनंदी व्हावं असं वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्यात पुढे जाणं महत्त्वाचं आहे, म्हणूनच तुमच्या शक्तीला फक्त या लोकांना टाळावे लागेल. या एका व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्याचवेळी देव तुम्हाला चोवीस तासात तीन मोठी देव चिन्हे देणार आहेत की आता तुमच्यावर माता राणीचा आशीर्वाद येणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचे पाऊल पडण्याची संपत्तीचे पाऊस पडण्याची शक्यता वाढलेली आहे. भरपूर पैसे येतील, एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून तुमच्या आयुष्यात पैसा येण्याची शक्यता आहे, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल, तुम्ही याचा विचार केला नसेल. आता जे काही तुमच्या हातात आहे, आयुष्यात आहे, ते येणार आहे. तुम्हाला आमच्याकडून एक गोष्ट स्वीकारावी लागेल, ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हुशारकी मारू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमी आली तर छोटासा थोडासा आनंदही तुमच्या आयुष्यात येईल. तुमच्या आयुष्यातला आनंद वाटून घेऊ नका, तो आनंद तुमच्या मनात ठेवा. आणि जर तुम्ही तुमच्या जगाला तुमच्या आनंदाबद्दल लोकांना सांगाल तर तो आनंद तुमच्या आयुष्यात कधीही टिकणार नाही. म्हणून हे तुम्हाला समजूतदारपणे आणि शांततेने समजून घ्यावे लागेल. तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही. पुढची चूक जी तुम्ही पुन्हा पुन्हा कराल म्हणजे तुम्ही जीव तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचं असेल ते सर्वांसमोर शे शेअर करू नका. पण जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल आनंदाबद्दल, मग जग वेगळं होईल आणि आर्थिक चिंतित होईल की तो आनंद कसा आहे, त्यांच्या आयुष्यात हे काम कसे झाले आहे. मग ते आपल्याला कामात दोष देण्याचा प्रयत्न करतील, तुमचे काम आणि तुमचे आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न करतील, ते नवीन समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला कोणत्याही गोष्टी घेऊ समजून घेणार नाहीत. तुम्हाला या गोष्टी आयुष्यातून कधीच कळणार नाही. म्हणूनच अशा लोकांना वेळ सोडणे, वेळेवर सोडणे फार महत्त्वाचे आहे. ज्यांना तुमची सर्वात जास्त काळजी असते असे लोक आणि जे तुम्हाला जीवनात पुढे जाण्याची इच्छा ठेवत नाहीत. आता बरेच लोक आम्हाला मदतीसाठी विचारत आहेत, गुरुजी आम्ही चिन्ह कसे ओळखू? देव आपल्याला एक चिन्ह देत आहे, हे कसे समजेल? ते चिन्ह चांगले आहे की वाईट आपल्याला कसे कळेल? अनेक प्रकारचे चिन्ह आहेत. काहीतरी चांगले होणार आहे आपल्या जीवनात. जरी असे घडले तरी आपल्याला अनेक चिन्ह मिळतात आणि काहीतरी वाईट घडणार आहे तरीही आपल्याला चिन्ह मिळतात. तेव्हा त्या संकेत, त्या गोष्टी समजून घेतल्या जातात. इतकी मोठी चिन्ह आपल्याला लहान जीवनात सापडत नाहीत, कारण हे चिन्ह अगदी भिन्न प्रकारचे असतात. संपत्ती मिळण्याचे पहिले लक्षण म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गायमाता अचानक दिसणे. हे चिन्ह एकदा आपण एकदा पाहतो पण दिसत नाही. असे समजा की चिन्ह नाही, हे वरील व्यक्तीचे हावभाव आहे. हे काय आहे समजले नाही, परंतु तुम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की येत्या चोवीस तासात तुम्हाला अशा काही प्रकार दिसला तरी संकेत त्याला किरकोळ समजू नका. हे चिन्ह समजेल म्हणजे समजले म्हणजे भगवंतांचा सरळ आशीर्वाद आहे. ते चिन्ह म्हणजे देवांची सर्व कृपा आहे की देवाला तुमचे जीवन आनंदाने भरायचे आहे आणि देवाला तुमच्या सर्व दुःखांवर मात करायचे आहे. जेव्हा तुम्हाला या गोष्टी समजतील तेव्हा तुम्हाला समजेल की तुमचे आयुष्य कसे आहे. तुमचे आयुष्य आनंदाने भरलेले आहे. तुमच्या आयुष्यात पैसा खूप आहे, ज्यामुळे गेल्या काही वर्षात तुमच्याकडे खूप काही अडचणी आल्या आहेत. पण अडचण अशी आहे की तुमच्याकडे आलेले पैसे थांबलेले नाही. तुम्ही कमावलेला पैसा फार काळ तुमच्या पाठीशी उभा राहू शकला नाही. तो पैसा तुमच्यापासून एक वेगळ्या प्रकारे दूर गेला आहे आणि त्यामुळे तुम्ही अस्वस्थ झाला. आज यामुळे अडचणी आल्या आहेत तुमच्या आयुष्यात. पण बेटा, आता तुझ्या आयुष्यात पैसाही येईल, आनंदही येईल आणि सर्व गोष्टी स्वप्न पूर्ण होतील ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नव्हता. आणि तो पैसा तुम्हा तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की या गोष्टी जितक्या गुप्त ठेवता येतील तितक्या गुप्त ठेवाव्या लागतील आणि तशा तो प्रयत्न करा. तुमचा आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या मनाने दुःखी असाल तर तुम्ही कधीही आनंदी होऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होत आहे, त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजरी करायला सुरुवात करा, मग आनंद घ्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे जीवन आनंदी होते. पहा, मग तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनातील समस्या कशा आहेत, परिस्थिती कशी बदलते आणि तुमच्या सर्व युक्त्या कशा आहेत. क्षणार्धात आनंदी तुम्ही राहता. आम्हाला माहिती आहे की तुम्ही गेल्या काही वर्षापासून खूप मेहनत केली आहे, परंतु काही लोकांमुळे तुम्हाला यश मिळाले नाही आणि आता तुम्ही तुम्हाला या लोकांची सत्यता सांगणार आहे. लोकांनी स्वतःला ओळखले आहे. आता तुम्ही वेळीच डोळे उघडा आणि या लोकांना आमच्यावर सोडा.
तर तुमचे जीवन एक प्रकारे सुधारेल. आता तुम्ही वेळीच डोके डोळे उघडा. मी अशा आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.